नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन आणि गुन्हेगारी कारवायांना प्रतिबंध होण्यासाठी तसेच कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या आदेशान्वये पोलीस ठाणेनिहाय कारवाई करण्यात येते आहे. त्या अनुषंगाने अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री आदित्य मिरखेलकर यांना मिळालेल्या गुप्त बातमीप्रमाणे वाडीवऱ्हे पोलीस ठाणे हद्दीत सारूळ शिवारात अवैधरित्या जिलेटिनचा साठा जप्त करून पोलीस पथकाने कारवाई केली. दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस रोजी वाडीवऱ्हे पोलीस ठाणे हद्दीतील सारूळ गावचे शिवारात काही ठिकाणी घरामध्ये तसेच पत्र्याच्या शेडमध्ये अवैधरित्या जिलेटिनसारख्या स्फोटक पदार्थांचा साठा असल्याची गोपनीय माहिती अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांना मिळाली होती. त्यानुसार वाडीवऱ्हे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री भगवान मथुरे आणि पोलीस अधीक्षक कार्यालयाकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दिनकर मुंडे यांच्या पथकाने लागलीच नाशिक ग्रामीण श्वान पथक, बॉम्ब शोधक, नाशक पथक यांच्यासह सदर ठिकाणी पंचांसमक्ष छापा टाकला असता सदर ठिकाणी सारूळगावचे शिवारात खालील नमूद संशयितांच्या राहत्या घराच्या पाठीमागील बाजूस तसेच पत्र्याच्या शेडमध्ये अमोनियम नायट्रेट यासारखे जिलेटिनसारखे स्फोटक पदार्थांच्या कांड्या असलेले बॉक्स आणि डेटोनेटर एकत्रितरित्या निष्काळजीपणे आढळून आले. आरोपितांची नावे: गोरख बाजीराव ढगे, वय वर्ष चौतीस, राहणार सारूळ, तालुका जिल्हा नाशिक. विकास नवले, ताल राहणार सारूळ, तालुका जिल्हा नाशिक. ओंकार कैलास नवले, वय वर्ष तेवीस, राहणार सारूळ, तालुका जिल्हा नाशिक. दश दीपक दशरथ क्षीरसागर, वय वर्ष बत्तीस, राहणार शिंगवे बाहुला, देवळाली कॅम्प, तालुका जिल्हा नाशिक. गौरव मोहन नवले, वय वर्ष बत्तीस, राहणार सारूळ, तालुका जिल्हा नाशिक. अमित अजमेरा, पूर्ण नाव माहीत नाही. कोठावदे, पूर्ण नाव माहीत नाही. यातील वरील आरोपी क्रमांक एक ते पाच यांना जिलेटिनसारख्या स्फोटक पदार्थांच्या कांड्या भरलेले बॉक्स त्यांच्या संपर्कात डेटोनेटर आल्यास भयंकर विस्फोट होऊन इतरांचे जीवित किंवा व्यक्तिगत सुरक्षा धोक्यात येईल किंवा कोणत्याही व्यक्तीस दुखापत किंवा क्षती पोहोचू शकते हे माहीत असताना देखील अमोनियम नायट्रेटयुक्त असणाऱ्या जिलेटिनच्या कांड्या भरलेले बॉक्स आणि डेटोनेटर एकत्रितरित्या निष्काळजीपणाने ठेवलेले होते. सदरची स्फोटके घरात शेडमध्ये ठेवण्याचा त्यांच्याकडे कोणताही अधिकृत परवाना नाही हे माहीत असताना देखील त्यांनी अमोनियम नायट्रेटयुक्त असलेल्या जिलेटिनच्या कांड्या भरलेले बॉक्स आणि डेटोनेटर तसेच डी एफ वायर असे एकत्रितरित्या निष्काळजीपणाने कब्जात बाळगताना मिळून आले. यातील आरोपी क्रमांक सहा व सात यांना सदरचा मुद्देमाल सुरक्षितरित्या हाताळणाऱ्या प्रशिक्षित इसमाने काम झाल्यानंतर उर्वरित स्फोटके हे मॅगझिनमध्ये सुरक्षितरित्या ठेवणे बंधनकारक असते हे माहीत असताना देखील नमूद मुद्देमाल यातील क्रमांक एक ते पाच यांच्या ताब्यात असुरक्षितरित्या ठेवला म्हणून सदर आरोपितांविरोधात वाडीवऱ्हे पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम एकशे पंचवीस, एक दोनशे चौऱ्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशीसह भारतीय स्फोटक कायदा अठराशे चौऱ्याऐंशीचे कलम पाचचे उल्लंघन नऊ ब एक ब नऊ ब एक याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात ताब्यात घेतलेल्या आरोपितांचे कब्जातून विनापरवाना असुरक्षितरित्या कब्जात बाळगलेले अमोनियम नायट्रेटयुक्त असणाऱ्या जिलेटिनच्या कांड्या भरलेले एकोणपन्नास बॉक्स, त्यात एकूण सहा हजार एकशे पंचवीस जिलेटिनच्या कांड्या, बावीसशे इलेक्ट्रिक डेटोनेटर, एकशे पन्नास मीटर डी एफ वायर असा एकूण पंच्याण्णव हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा साठा मिळून आलेला आहे. सदर आरोपितांना वाडीवऱ्हे पोलीस ठाण्याकडील वरील गुन्ह्यात अटक करण्यात आलेली असून पुढील तपास वाडीवऱ्हे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री भगवान मथुरे यांचे पथक करत आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन आणि सूचनांप्रमाणे वाडीवऱ्हे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री भगवान मयुरे, पोलीस अधीक्षक कार्यालयाकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दिनकर मुंडे, पोलीस उपनिरीक्षक अमोल सूर्यवंशी, नाशिक तालुका पोलीस स्टेशन पोलीस उपनिरीक्षक एकनाथ भोईर, वाडीवऱ्हे पोलीस स्टेशन पोलीस उपनिरीक्षक सुनील शिंदे, पोलीस अंमलदार सुभाष धुळे, रावसाहेब शिंदे, जालिंदर खराटे, सचिन पिंगळ, सचिन कदम, तुषार कापडणे, रविराज जगताप यांच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे.